नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण P M A Y G अंतर्गत घरकुल मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वेक्षणासाठी आता मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी अजून आपले सर्वेक्षण पूर्ण केलेले नाही त्यांना आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्या गरीब आणि गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ द्यायचा आहे त्यांची निवड आवास प्लस या सर्वेक्षणाच्या माध्यमातून केली जाते. दोन हजार अठरामध्ये जे लाभार्थी या सर्वेक्षणात सहभागी होऊ शकले नाहीत किंवा काही कारणास्तव अपात्र ठरले होते, पण आता ते योजनेच्या निकषांनुसार पात्र आहेत, अशा कुटुंबांना या सर्वेक्षणात सहभागी होण्याची संधी मिळते. अनेक लाभार्थी अजूनही या सर्वेक्षणापासून वंचित राहिल्यामुळे राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने केंद्र सरकारकडे मुदतवाढ देण्याची मागणी केली होती आणि आता त्यानुसार केंद्र सरकारने या सर्वेक्षणासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे ज्या पात्र कुटुंबांनी अजून सर्वेक्षण केलेले नाही त्यांच्यासाठी ही खूप दिलासादायक बाब आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की या वाढीव मुदतीत सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपले सर्वेक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे, कारण यानंतर पुन्हा मुदतवाढ मिळण्याची शक्यता कमी आहे. तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ग्रामपंचायतीच्या मदतीने हे सर्वेक्षण पूर्ण करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये आवास ॲप आणि आधार फेस आर डी हे ॲप वापरू शकता. या ॲप्सच्या मदतीने तुम्ही तुमची माहिती अगदी सहजपणे भरू शकता आणि आपले सर्वेक्षण पूर्ण करू शकता. ज्या जिल्ह्यांमध्ये दोन हजार अठराच्या प्रतीक्षा यादीतील लाभार्थी समाविष्ट नाहीत किंवा जे सिस्टीममध्ये अपात्र ठरले होते पण आता पात्र झाले आहेत, अशा सर्व कुटुंबांचे सर्वेक्षण एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करा. ज्या ग्रामपंचायतींमध्ये सर्वेक्षण पूर्ण झाले आहे त्यांनी आवास सॉफ्ट प्रणालीवर सर्वेक्षण पूर्ण, सर्वे कम्प्लिटेड अशी नोंद एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की करावी. जिल्ह्यातील शंभर टक्के स्वयंसर्वेक्षण सेल्फ सर्वे प्रकरणांची तपासणी करून त्याची कार्यवाही देखील एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ज्या कुटुंबांना सिस्टीममध्ये फ्लॅग केले आहे त्यांचे व्हेरिफिकेशन देखील एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. या मुदतवाढीमुळे आता एकही पात्र कुटुंब प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची खात्री केली जाणार आहे. त्यामुळे ज्यांनी अजून आपले सर्वेक्षण पूर्ण केले नाही त्यांनी या संधीचा त्वरित लाभ घ्या आणि आपले घरकुलाचे स्वप्न साकार करा. अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.